नमस्कार, मी मंगेश माने. आज मी BhoomiSeva या कंपनीच्या मार्फत तुम्हाला सॉइल टेस्ट कशा पद्धतीने करायचे या व्हिडिओच्या मार्फत पूर्णपणे माहिती या ठिकाणी मी देणार आहे. तर आपण सर्वात पहिला माती इथं चाळून घ्यायची आहे. तर माती कमीत कमी 50 ते 60 ग्राम माती आपल्याला चाळून या ठिकाणी अशी घ्यायची आहे. आता आपली माती चाळून झालेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी माती या बॉटल्समध्ये घ्यायची आहे. याच्यामध्ये आहे एक्स्ट्रॅक्शन ए साठी 5 ग्राम, याच्यामध्ये 20 ग्राम आहे एक्स्ट्रॅक्शन बी साठी, आणि याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनसाठी 0.5 ग्राम, आणि याच्यामध्ये EC, pH आणि DW हे 20 ग्राम याच्यामध्ये आपल्याला माती घ्यायची आहे. चला, वेइंग मशीन जे आहे ऑन करायची आहे. ऑन केल्यानंतर बॉटल इथे या ठिकाणी ठेवायची आहे आणि याला टेर करायचं आहे. टेर केल्यानंतर आपण याच्यामध्ये 5 ग्राम सॉईल घ्यायची आहे. एक्स्ट्रॅक्शन ए करण्यासाठी 5 ग्राम आपण ही सॉईल घेतलेली आहे. या प्रकारे अशी आपल्याला सॉईल प्रत्येक बॉटलमध्ये. एक्स्ट्रॅक्शन बी साठी आपण या ठिकाणी माती घेणार आहे. ही झाली एक्स्ट्रॅक्शन बी साठी 20 ग्राम. आता ऑर्गॅनिक कार्बनसाठी 0.5 ग्राम सॉईल घ्यायची. झाले 0.5 ऑर्गॅनिक. आता आपण EC, pH आणि DW याच्यासाठी 20 ग्राम सॉईल घ्यायची. 20 ग्राम आपण ही EC आणि pH साठी सॉईल घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण सॉईल घेतलेली आहे. तर या ठिकाणी extraction A 5 gram, extraction solution B 20 gram आणि ऑर्गॅनिक कार्बन 0.5 आणि pH EC साठी आपण 20 ग्राम माती घेतलेली आहे. याच्यानंतर आपण हे सॅम्पल मशीनला लावून केमिकल डिस्पेन्स करूया. हे आपली भूविजनची मशीन आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल की हे दोन पाईप जे आहेत हे डिस्पेन्स करण्यासाठी आहेत. याच्यामध्ये distil water, extraction solution A आणि एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी डिस्पेन्स होतं. याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन ए आणि ऑर्गॅनिक कार्बन बी डिस्पेन्स होतं. हा जो पाईप आहे छोटा, हा सॅम्पल पाईप आहे. हा पाईप सक करतो, म्हणजे ज्यावेळेस आपण टेस्ट करतो त्यावेळेस या पाईपाचा यूज होतो. सध्या आपल्याला या दोन पाईपाचा यूज करायचा आहे. तर या ठिकाणी आपण आता लॉग इन करणार आहोत. तर सर्वात पहिला आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे, टेस्ट सेंटर इथं ठेवायचं आहे आणि त्यानंतर आहे ऑर्गनायझेशन.
ऑर्गनायझेशन या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण लॉग इन केलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला आता हा टॅब मशीनशी कनेक्ट करायचा आहे. चला आपण बघूया तर कसा कनेक्ट करायचा. तर या मशीनच्या मागे त्याचा ब्लूटूथ ID, ज्याला मॅक ID असं म्हणतात, मागे या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण त्या ID नुसार त्याला कनेक्ट करायचं आहे. तर आपण ठीक आहे, तर या ठिकाणी आपली मशीन कनेक्ट झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहाल तर असा इंटरफेस आपल्याला दिसेल. चला आपण आता डिस्पेन्स करण्यासाठी तर आपण या ठिकाणी एक्स्ट्रॅक्शन एची बॉटल घ्यायची आहे. त्या पाईपामध्ये अशी लावायची आहे. तिन्ही पाईप त्याच्यामध्ये आतमध्ये टाकायचे आहे आणि या ठिकाणी डिव्हाइस कंट्रोल इथं जे लिहिलेलं आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर डिस्पेन्स, तर येस डिस्पेन्स. आता या ठिकाणी ते लिक्विड या ठिकाणी पडत आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी, जी की 20 ग्राम आपण सॉईल घेतलेले आहे, त्यालाही आपण या ठिकाणीच मधल्या पाईपामध्ये लावायचं आहे. आणि इथं खाली जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती स्क्रीनवरती एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी याच्यावरती क्लिक करायचं आहे. डिस्पेन्स. त्यानंतर आपण EC आणि PS साठी डिस्पेन्स करणार आहोत. तर स्क्रीनवरती डिस्टिल वॉटर जे आहे त्याला क्लिक करायचं आहे. Continue, are you sure? Yes, dispense. आपण ऑर्गॅनिक कार्बन या ठिकाणी डिस्पेन्स करण्यासाठी लावणार आहोत या पाईपामध्ये. ऑर्गॅनिक कार्बन हे स्क्रीनवरती दिसते, त्याला क्लिक करायचं, डिस्पेन्स. या ज्या बॉटल आहेत आपण जे डिस्पेन्स केलेले आहेत ते शेकर मशीनला लावून आपण शेक करून प्रॉपर घेतलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी फिल्टरेशन करण्यासाठी तयारी करणार आहोत. तर फिल्टरेशन करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिला आपल्याला हा फिल्टर पेपर घ्यायचा आहे, तुम्ही बघत असाल, आणि हा पेपर असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर सेकंड फोल्ड अशी करायची आहे आणि हा कोना असा करून याला कोन टाईप हे करून या ठिकाणी आपण असं याच्यात लावायचं आहे.
तर या ठिकाणी आपण पेपर लावलेले आहेत. तर हे पेपर असेच असतात. तर हे टाकल्यानंतर तुम्हाला मी लावून दाखवतो कसं. आपण या ठिकाणी आता एक्स्ट्रॅक्शन ए फिल्टर करण्यासाठी या ठिकाणी टाकत आहोत. त्यानंतर आपण एक्स्ट्रॅक्शन बी जे इथे लिहिलेलं आहे तसं त्याच्या खाली तिथे लिहिलेलं आहे त्या बॉटलवर, तीच बॉटल त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण ऑर्गॅनिक कार्बन जे आहे हे या ठिकाणी आपण फिल्टर करण्यासाठी टाकणार आहोत. तर हे पूर्णपणे फिल्टर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये सोल्युशन मिळणार नाही, म्हणून हे पूर्णपणे 10 मिनटं तरी ॲटलिस्ट याला ठेवून आपल्याला सोल्युशन मिळण्यासाठी फिल्टर करणं गरजेचं आहे. pH आणि EC याला फिल्टर करण्याची गरज नाही आहे. याला आपण असंच थोडंसं हलवून असं जे एक वेळा ठेवायचं आहे ते लास्टपर्यंत त्याला हलवायचं नाही आहे, ते एका साईडला आपण इथं ठेवायचं आहे त्याला. तर आपण या ठिकाणी आता शेतकऱ्याची माहिती या ठिकाणी भरणार आहोत. तर सगळ्यात पहिला आपल्याला ॲड फार्मर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथे त्यांचं नाव टाकायचं आहे ज्यांची आपण माती घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी नंबर टाकायचा आहे, फोन नंबर. त्यानंतर आपण प्रिफर्ड लँग्वेज जे आहे भारतातल्या सर्व याच्यामध्ये या ठिकाणी लँग्वेज दिलेले आहेत, भाषा दिलेल्या आहेत, तर आपण मराठीऐवजी इंग्लिशमध्ये या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आहे लोकेट, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपला जो ॲड्रेस आहे या ठिकाणीचा तो या ठिकाणी येणार आहे, तर आपण इथं सेव्ह करूया. त्याच्यानंतर सेव्ह. त्यानंतर आपल्याला ॲड न्यू या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जो ऑप्शनल आहे ते सोडायचं आहे. लोकेट, रिमोट आणि फिजिकल, तर आपण या ठिकाणी रिमोट मॅपिंग सिलेक्ट करणार आहोत. ओके. आणि या ठिकाणी जे सर्च बार आहे तिथं सर्च बारवर क्लिक करायचं आहे आणि ही माती आपली कोणत्या लोकेशनची आहे ते टाकणार आहोत.
तर या ठिकाणी आपली जी जमीन आहे तिला आपण या ठिकाणी सर्च करणार आहोत. आणि हिला सिलेक्ट करणार आहोत. जर का असं आलं तर हे क्लिअर करायचं आणि 1 पॉईंट 2, 3, 4 आणि 5ला सिलेक्ट. हा झाला आपला प्लॉट सिलेक्ट. सेव्ह करायचं. त्यानंतर ती जागा किती एकरची आहे, जी आपण जी फार्मर डिटेल घेणार त्याला विचारायची. आणि या ठिकाणी आपण एकरमध्ये आहे तर एकरमध्ये, हेक्टरमध्ये आहे तर हेक्टरमध्ये. तर आपण एकर सिलेक्ट करूया आणि 1 एकर आपली जागा आहे. त्यानंतर नेक्स्ट. त्यानंतर येणार आहे सॉईल कलर, म्हणजे मातीचा रंग. तर आपण आपली जी माती आहे ती या ठिकाणी बघायची, ब्राऊन कलरची माती आहे. तुमची माती जी असेल त्या पद्धतीने तुम्हाला या कलर सिलेक्ट करायचा आहे. सॉईल टाईप, त्याच्यामध्ये ही एवढ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत. तर आमची ही सँडी लोम आहे. आणि त्याच्यानंतर आहे सॉईल डेप्थ. सॉईल डेप्थ आपण नेहमीप्रमाणे त्यांना सांगतो की 30 सेंटीमीटर माती घ्यायची असते आपल्या शेतामधली, तर आपण ही 30 सेंटीमीटर या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर बल्क डेन्सिटी या ठिकाणी आपण एकच टाकणार आहोत, बल्क डेन्सिटी. त्यानंतर या मातीमध्ये स्टॉयनेस म्हणजे दगडं वगैरे असे आहेत का, येस, नो, अनश्युअर. तुम्हाला जसं वाटेल नो. लँड स्लोपिंग आहे का, म्हणजे ती जागा अशी उतारावर आहे का, चढान उतारावर, तर तुमच्या पद्धतीने येस, नो, अनश्युअर करा. नेक्स्ट. त्याच्यानंतर वॉटर सोर्स. वॉटर सोर्स कसा आहे, रेनफेड आहे, ट्यूबवेल आहे, ओपन वेल आहे, पोंड आहे, कॅनल आहे. तर आपण या ठिकाणी रेनफेड करूया. त्यानंतर ड्रेनेज. ड्रेनेज कसं आहे, स्लो करूया. Next, do you have electricity? तुमच्या त्या शेतीमध्ये, फार्ममध्ये तिथे इलेक्ट्रिसिटी आहे का, तर येस तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. तर आपण येस करूया आणि सिलेक्ट इलेक्ट्रिसिटी फेस, हा 3 फेस ठेवूया. तुमचा 1चा असेल 1 करा, 3चा असेल 3 करा. Do you have irrigation pump at your farm? तर येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करा. तर आपण या ठिकाणी 3 HPचा पंप सिलेक्ट करूया आणि सेव्ह करूया. झालेला आहे. हा असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला असं दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं वरती करून वरती करायचं आहे आणि खाली क्रिएट टेस्ट आलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हा जो गोल दिसत आहे हा प्लॉट पूर्ण याला सिलेक्ट करायचा आहे आणि प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला नॉर्मल टेस्ट करायची आहे, नॉर्मलच करायची, एंटरप्राइज नाही करायची. आणि या ठिकाणी फार्मरवरती क्लिक करायचं आहे, कॅश, आणि या ठिकाणी जे सिलेक्ट पॅरामीटर्स आहे हे सिलेक्ट ऑल पॅरामीटर्स याच्यावरती सिलेक्ट असलं पाहिजे, याच्यावरती लक्ष द्यायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड. त्यानंतर करंट क्रॉप म्हणजे आपले जे करंट क्रॉप आपण लावणार आहोत तर या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे आणि ॲग्रिकल्चर क्रॉपवरच क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, हे ऑप्शन जे आहेत ते ड्रॉपडाऊनचे ऑप्शन आहेत, म्हणून आपण एकच वेळा क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी लिहिण्याचं काम नाही आहे, तर ते ऑप्शन असल्यामुळे ड्रॉपडाऊनचे ते आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑप्शन आहे क्रॉप टाईप, तर आपण या ठिकाणी सिरियल्स घेणार आहोत आणि त्या आपलं क्रॉप त्याच्यामध्ये येणार आहे व्हीट म्हणजे गहू. तुमचं जे काय असेल तुम्ही त्या पद्धतीने घ्यायचं. Crop variety irrigated rabi, rainfed rabi, तर इरिगेटेड रबी करू आपण. प्रिव्हियस क्रॉप म्हणजे तुमचं पूर्वीचं क्रॉप कोणतं होतं, तर त्या ठिकाणी आपण क्रॉप कॅटेगरीमध्ये agriculture crop, crop type cereals आणि क्रॉपमध्ये आपण मेज घेऊया. ठीक आहे. आणि क्रॉप व्हरायटी इरिगेटेड रबी, त्या ठिकाणी ऑप्शन आहे ते ऑप्शन सोडून द्यायचं आहे. टार्गेट यील्ड, आता जो टार्गेट यील्ड जो आहे केजीमध्ये आणि हेक्टरमध्ये आहे, तर आपल्याला केजी किंवा हेक्टर या पद्धतीने आपण या ठिकाणी टार्गेट टाकणार आहोत. जसं शेतकऱ्याच्या उत्पादन याच्यावरती आहे, ज्याचं उत्पन्न असेल तर आपण या ठिकाणी 2000 केजी करूया आणि क्रिएट टेस्ट करायचं आहे. बाकीचं ऑप्शन ब्लँक सोडले तरी चालेल. Create test, test registration successfully, continue आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ही आपली डिटेल पूर्ण फॉर्मल डिटेल आपण या ठिकाणी भरलेली आहोत. इथं चेक करायचं आहे की नॉर्मल टेस्टला 1 आलेला आहे. या ठिकाणी आपली टेस्ट कंप्लीट झालेलं आहे. बॅक यायचं आहे आणि आपण जे आता जे सेव्ह केलेले आहे हे आपल्याला या 3 डॉटमध्ये टेस्ट हिस्ट्रीमध्ये या ठिकाणी शो होईल, जे की सुदेश साळवी या ठिकाणी आपण हे टेस्ट रजिस्टर केलेले आहे. आपण हे फिल्टर पेपरच्या सहाय्याने याला एक्स्ट्रॅक्ट करून घेतलेलं आहे. ठीक आहे. हे जे पेपर आहेत हे आपण या ठिकाणी फेकून द्यायचे आहेत. हे पूर्णपणे फेकल्यानंतर हे जे फनेल आहेत हे आपण वॉश करण्यासाठी देणार आहोत. तर आपल्याला याच्यामध्ये सोल्युशन मिळालेलं आहे. जसं की आपण बघताय एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए याच्यामध्ये आहे, एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी याच्यामध्ये आहे आणि ऑर्गॅनिक कार्बन सोल्युशन याच्यामध्ये आहे.
आता आपण एक्स्ट्रॅक्ट करून हे सोल्युशन काढलेलं आहे. तर त्यापूर्वी आपण टेस्ट करण्यापूर्वी आपल्याला हा सॅम्पल पाईप आहे हा क्लिनिंग करणं गरजेचं आहे. तर आपण हे क्लिनिंग करण्यासाठी प्रोसेस करूया. आपण जी माहिती भरलेली आहे फार्मर डिटेलची ती या ठिकाणी आपलं तुम्हाला वरतीच नाव असेल त्या तुमच्या फार्मरच्या हिशोबाने. तर आपण या ठिकाणी रन टेस्ट जे आहे त्याला क्लिक करायचं आहे. सर्व पॅरामीटर्स क्लिक आहे का नाही तुम्हाला चेक करायचं आणि स्टार्ट टेस्ट करायचं आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघाल की क्लिनिंग प्रोसेस आलेला आहे. Dip sample pipe in DW, DW म्हणजे distil water, then press OK. तर आपण हे जे डिस्टिल वॉटर आहे ते बिकरमध्ये घेतलेलं आहे, या पाईपमध्ये असा हात लावायचा आहे, असा पूर्णपणे पाईप डीप झाला पाहिजे आणि इथे ओके करायचं आहे. Then okay लिहिल्यामुळे लावल्याच्या नंतरच आपल्याला हे ओके करायचं आहे. आता हा क्लिनिंग प्रोसेस सुरू झालेली आहे. आता हा क्लिनिंग प्रोसेस झालेली आहे. तर त्याने आपल्याला हा मेसेज दिलेला आहे, remove the sample pipe from distil water and wipe with a clean cloth, press OK to continue. तर आपल्याला हा पाईप या ठिकाणी काढायचा आहे, रिमूव्ह करायचा आहे, साईडला ठेवायचं आणि आपला जो क्लोथ आहे कॉटनचा चांगला, त्याला पाईपाला असा वाईप करायचा आहे. वाईप करणं म्हणजे असं पुसणं, थोडंसं असायला पुसायचं, then okay करायचं आहे. आता वॉटर लावले नाही पण ओके करायचं आहे, त्या आतमधनं ते क्लिनिंग प्रोसेस सुरू आहे. तर आपण या ठिकाणी बघत आहात यांनी अलर्ट केलेला आपल्याला, dip sample pipe in extract A then press OK. तर हे एक्स्ट्रॅक्शन ए जे आहे सोल्युशन, ही जी बॉटल आहे ही बॉटल आपल्याला घ्यायची आहे, या पाईपामध्ये अशी लावायची आहे. लक्षात असू द्या की बॉटल अशी तिरकी लावायची आहे, म्हणजे एका साईडला सोल्युशन आल्यानंतर पाईप पूर्णपणे डीप होतो का नाही असं बघायचं आणि या पद्धतीने बॉटल ठेवायचे. Then press okay लिहिलेलं आहे. तर आपण या ठिकाणी आता ओके करणार आहोत. तर आता या एक्स्ट्रॅक्शन ए मध्ये आपल्याला 6 पॅरामीटर याची टेस्ट होणार आहे. ते असणार आहे potassium, phosphorus, zinc, copper, iron आणि बॉरॉन. बॉरॉन पर्यंत या एक्स्ट्रॅक्शन ए मध्ये या सर्व 6 प्रकारचे पॅरामीटर्स याच्यामध्ये टेस्ट होणार आहेत. तर आपण आता बघितलं असेल की 2 पॅरामीटर नंतर पोटॅशियम आणि फॉस्फरस नंतर हा नायट्रोजन टेस्ट प्रिपरेशनसाठी मेसेज आलेला आहे. तर आपण आता नायट्रोजन प्रिपरेशनची टेस्ट या ठिकाणी करणार आहोत. तर आपण त्यासाठी इथं ओके करून ही टेस्ट पूर्ण चालून द्या. पुढे नायट्रोजन टेस्टसाठी आपल्याला एक ट्यूब घ्यायची आहे ज्याच्यावरती आम्ही लिहिलेलं आहे नायट्रोजन. तर आपल्याला जे एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी जे आहे हे 9 ml पर्यंत आपल्याला जे मार्क आहे या ठिकाणी आपल्याला फिल करायचं आहे.
9 ml पर्यंत आपण हे एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 ml म्हणजे 10 ml पर्यंत नायट्रोजन सी हे जे आहे नायट्रोजन सी याच्यामध्ये आपल्याला 1 ml fill करायचं आहे. हे झालं 10 ml पर्यंत. ठीक आहे. त्यानंतर हे जे नायट्रोजन ए आणि बी हे जे पाऊच आहेत त्या ठिकाणी बघा तुम्हाला भेटेल ते, तर हे आपल्याला पाऊच त्या ठिकाणी आतमध्ये टाकायचे आहे. आता आपण हे जे 10 ml पर्यंत जे बी आणि नायट्रोजन सी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हा नायट्रोजन एचे पाऊच टाकणार आहोत. त्यानंतर नायट्रोजन बी त्यालाही कट करून याच्यामध्ये टाकायचे. हे दोन्ही टाकल्यानंतर त्याला वरनं कॅप लावायची. त्याला आपण 2 ते 3 मिनिटं शेक करायचं आहे. दुसरी जी ट्यूब आहे डिस्टिल वॉटरसाठी आपण इथं त्याला बनवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला डिस्टिल वॉटर जे आहे नॉर्मल जे डिस्टिल वॉटर आहे हे जे बीकरमध्ये आपण ऑलरेडी घेतलेलं आहे त्याला 5 ml पर्यंत फिल करायचं आहे, जे नायट्रोजनच्या क्लिनिंगसाठी लागणार आहे आपल्याला. 5 ml पर्यंत आपण हे घेतलेलं आहे. याला ही कॅप लावून साईडला ठेवायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला क्लिनिंग प्रोसेसचा मेसेज आलेला आहे, डीप सॅम्पल पाईप DW. ठीक आहे. तर आपण हे जे एक्स्ट्रॅक्शन ए लावलेलं आहे त्याला काढायचं आहे आणि जे बीकरमध्ये आपलं जे डिस्टिल वॉटर आहे ते या ठिकाणी त्याच्यात पाईप टाकायचं आहे, then okay करायचं आहे. आता एच्या माध्यमातून जेवढे पॅरामीटर जे सॅम्पल टेस्ट झालेले आहे ते आता क्लिनिंग होणार. या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे रिमूव्ह the sample pipe. तर आपण या डिस्टिल वॉटरमधून हा पाईप काढायचा आहे आणि हा पाईप वाईप करायचा आहे या पद्धतीने आणि ओके प्रेस करायचा आहे. आता ते पूर्णपणे क्लिनिंग होऊन, तर या ठिकाणी आपण बघत आहोत अलर्ट आलेला आहे deep sample pipe in extract B. हे जे एक्स्ट्रॅक्शन बी जे आहे सोल्युशन, या ठिकाणी आपण ही बॉटल घ्यायची आहे आणि या सॅम्पल पाईप म्हणजे असं क्रॉस पद्धतीने पाईप पूर्णपणे डीप झाला पाहिजे अशा पद्धतीने बॉटल लावायची आणि then okay.
आता या एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी मध्ये दोन प्रकारच्या पॅरामीटर्स होणार आहेत, नायट्रोजन आणि सल्फर. तर या ठिकाणी आपल्याला नायट्रोजनचा मेसेज आलेला आहे, नायट्रो अँड सॅम्पल टेस्ट. तर आपण हे जे सोल्युशन जे बनवलेलं आहे, तर हे सोल्युशन आपण हे जे एंड फनेल आहे या ठिकाणी टाकणार आहोत. याच्यामध्ये पूर्णपणे क्लोज करून ओके करायचं. तर या ठिकाणी आपल्याला अलर्ट मेसेज आलेला आहे, pour 5 ml distil water in end funnel. तर हे जे डिस्टिल वॉटर आहे, जे आपण डिस्टिल वॉटर घेतलेलं आहे 5 ml, हे आपण एंड फनेलमध्ये क्लिनिंगसाठी टाकणार आहोत. ते टाकल्यानंतर या ठिकाणी ओके करायचं. तर या ठिकाणी आपली एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी ची प्रोसेस झालेली आहे आणि आपल्याला मेसेज आला आहे क्लिनिंग प्रोसेससाठी. तर dip sample pipe distil water. तर आपण या ठिकाणी डिस्टिल वॉटर करून क्लिनिंग करणार आहोत. ओके. तर या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे, remove the sample pipe distil water. तर आपण या ठिकाणी पाईप रिमूव्ह करायचा आहे आणि त्याला वाईप करून ठेवायचं आहे, ओके करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मेसेज आला आहे ऑर्गॅनिक कार्बनसाठी. तर आपण हे जे ऑर्गॅनिक कार्बनचे सोल्युशन आहे, तर या सॅम्पल पाईपमध्ये आपण त्याला या ठिकाणी असं लावणार आहे आणि then okay करायचं आहे. तर या ठिकाणी आपली ऑर्गॅनिक कार्बनची टेस्ट कंप्लीट झालेली आहे आणि क्लिनिंग प्रोसेससाठी मेसेज आलेला आहे. तर आपण ही बॉटल काढून क्लिनिंगसाठी बीकरमध्ये पाईप लावून ओके करायचं आहे. आता हे क्लिनिंग प्रोसेस सुरू झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे, remove the sample pipe from distil water. तर आपण या ठिकाणी रिमूव्ह करायचं आहे डिस्टिल वॉटर आणि पाईपला वाईप करायचं आहे. ठीक आहे, then okay करायचं आहे. आपली ही क्लिनिंग प्रोसेस झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे EC sample taste. तर आपण EC या याची टेस्ट करणार आहोत. त्यासाठी आपण हा जो EC probe आहे हा आपण या 20 ग्राम सॉइलमध्ये असा डीप करायचा आहे, ठेवायचा आहे आणि ओके करायचं आहे.
तर या ठिकाणी आपली EC process संपलेली आहे. याला आपण याच्यातनं काढून डिस्टिल वॉटरमध्ये वॉश करायचं आहे, क्लीन करायचं आहे आणि त्याच्या जागेवरती ठेवायचं आहे. दुसरा मेथड असा आहे, pH sample test, dip the pH probe in sample. तर आपल्याला हा pH probe जो आहे, ही जी बॉटल आहे, झाकणाला पकडून ही बॉटल खालनं रिमूव्ह करायची आहे अशा पद्धतीने. याला साईडला ठेवायचं आहे आणि हा जो प्रोब आहे याचा टिप करून असं झाकणवरती ठेवून याला असं डीप करायचं आहे आणि then okay करायचं आहे. तर या ठिकाणी आपली pHची प्रोसेस पण संपलेली आहे. तर हा प्रोब या ठिकाणी आता वॉश करायचा. वॉश करून ही जी बॉटल आहे याला खाली लावून कॅप याला फिट करून त्याच्या जागेवरती ठेवून द्यायचं आहे. तर आपले pHची जी टेस्ट झाल्यानंतर हा जो रिपोर्ट आहे ऑटोमॅटिक या ठिकाणी जनरेट होणार आहे PDFच्या माध्यमातून. हा रिपोर्ट आपल्यासमोर इकडे आलेला आहे.